फडणवीसांसाठी संघ भाजपवर दबाव टाकतोय. फडणवीसांनी मंत्रिपदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला होता. राज्यातील महायुतीच्या पराभवाची त्यांनी जबाबदारी घेतली होती. यानंतर राजकीय हालचालींना जोरदार वेग आला होता. अशात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पुढाकार घेतल्याचं बोललं जात आहे. गुरुवारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी फडणवीस यांची त्यांच्या नागपूर येथील निवासस्थानी भेट घेतली. दोन तासांहून अधिक काळ चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. सध्या नागपुरात संघाचा वार्षिक संघ शिक्षा वर्ग सुरू आहे. त्यामुळे संघाचे सर्व प्रमुख कार्यकर्ते फडणवीस यांच्या होमग्राऊंड असलेल्या नागपुरात व संघ मुख्यालयात एकत्र आलेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्वाची मानली जाते. भाजप महाराष्ट्रासाठी आपलं लक्ष साध्य करू शकला नाही. भाजपने महाराष्ट्रातून मित्रपक्षांसह पंचेचाळीस जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलं होतं. महाराष्ट्रात पक्षाला अठ्ठावीस जागांपैकी फक्त नऊ जागा मिळाल्या. याची जबाबदारी फडणवीस स्वतःच्या खांद्यावर घेऊ पाहतायत. मोदींचा करिश्मा बहुमताच्या आकड्यापर्यंत भाजपला पोहोचू शकला नाही. सोबतच यंदाच्या निवडणुकीत संघ म्हणावासा सक्रिय दिसला नाही. याला अनेक कारण आहेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचं एक विधान सध्या चर्चेत आहे. ते म्हणाले होते की सुरुवातीला आमची ताकद कमी होती तेव्हा संघाच्या मदतीची गरज लागत होती. आज आम्ही भाजप वाढलो आहोत, सक्षम आहोत, भाजप स्वयंपूर्ण आहे असं विधान त्यांनी केलं होतं. संघ आणि भाजपात यानंतर दरी निर्माण झाल्याची चर्चा झाली. निकालाने भाजप स्वयंपूर्ण नसल्याचं अधोरेखित केलंय. संघाची गरज भाजपला लागेल हेही निश्चित. भाजपच्या भविष्यासाठी संघ फडणवीसांच्या बाजूने बॅटिंग करतोय. यामुळे फडणवीस उद्याच्या भाजपचा चेहरा असतील ही शक्यता आता चर्चेत आली आहे.